नमस्कार मंडळी, मी संतोष तुमचं स्वागत करतो Bharat Darshan Yatra या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज मी आलो आहे Buldhana जिल्ह्यातील Sindkhed Raja येथे. Sindkhed Raja येथील मोठा महादेव मंदिर आज मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे.
असेच धार्मिक, ऐतिहासिक आणि पर्यटनाविषयीचे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून बेलच्या चिन्हावर ऑल या ऑप्शनवर क्लिक करा.
मोठा महादेव परिसरात सुरुवातीलाच या बाजूला खेळणे देखील आहे लहान मुलांसाठी आणि या बाजूला मंदिर आहे. आधी आपण दर्शन घेऊयात. इथे नंदी आहे.
या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. शेअर केल्याने आपल्यामुळे इतरांनाही या ठिकाणाची माहिती होईल आणि मोठ्या महादेवाचे दर्शन घडेल.
आता मी मंदिराच्या गाभाऱ्यात आलेलो आहे. मोठा महादेव मंदिर, शिवपिंड ही नावाप्रमाणेच मोठी आहे. आपण पाहू शकता हे शिवलिंग मोठ्या आकाराचं आहे. ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
मोठा महादेव मंदिर परिसरातच समोरच या बाजूला लहान मुलांसाठी खेळणी देखील आहे. तर चला तर आता आपण लहान मुलांची खेळणी पाहूया.
मोठा महादेव मंदिर Buldhana जिल्ह्यातील Sindkhed Raja तालुक्यात आहे. जालना शहरापासून तीस किलोमीटर अंतरावर तर Sindkhed Raja शहरापासून तीन किलोमीटर अंतरावर मोती तलावाच्या बाजूला जालना Sindkhed Raja रस्त्यावर मोठा महादेव मंदिर आहे. तुम्ही जर Sindkhed Raja शहरात जर कधी आलात तर वेळात वेळ काढून मोठा महादेवाच्या दर्शनाला अवश्य या. आपल्या सर्वांच्या मनोकामना मोठा महादेव पूर्ण करो हीच प्रार्थना करतो आणि निरोप घेतो. लवकरच भेटूयात. यानंतरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बाजूलाच असलेला मोती तलाव दाखवणार आहे.